अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुवार. गुरुवार म्हटलं की स्वामींचा वार, आपण स्वामींची सेवा करतो, त्यांची मनोभावे आपण त्यांना प्रार्थना करत असतो. तर उद्या आहे पौर्णिमा, बुद्ध पौर्णिमा, म्हणजे आज ती संध्याकाळी लागणार आहे सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांना. तर उद्या ती संध्याकाळी सात वाजून तेवीस मिनिटाला ती संपणार आहे. म्हणजे आपल्याला पौर्णिमेची जी सत्यनारायणाची आपण पूजा करतो ती आपल्याला उद्या करायची आहे आणि उपवास पण उद्याच धरायचा आहे. जी सूर्याने बघितलेली पौर्णिमा असते ती आपण धरत असतो. त्याच्यामुळे उद्याची पौर्णिमा जी आहे ती सूर्याने बघितलेली आहे, म्हणून आपल्याला उद्याच पूजा करायची आहे आणि उपवास पण पकडायचा आहे. तर सत्यनारायणाची पूजा म्हणजे लक्ष्मी प्राप्तीची सर्वात प्रभावी सेवा आहे. तर आपली आर्थिक परिस्थिती मजबूत नसेल, कर्ज असेल, कर्ज फिटतच नाही, एकावर एक कर्ज होतं, एक फेडायला गेलं की दुसरं तयार होतं, किंवा घरात येणारा पैसा घरात टिकून राहत नाही, कष्टाला फळ मिळत नाही, अशा वेळेस सत्यनारायणाची पूजा किंवा सत्यनारायण आपण आपल्या घरामध्ये प्रत्येक पौर्णिमेला म्हणजे महिन्यातून एकदा आपण आपल्या घरी केला पाहिजे. घरातल्या घरात आपण सत्यनारायणाची पूजा महिला करू शकतात किंवा पुरुष पण करू शकतात, ब्राह्मण वगैरे बोलवायची गरज नाही आहे. तर हे झालं. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला खूपच कर्ज असेल किंवा पैसा घरात अजिबात टिकत नाही, खूप हालत घरातली खराब आहे, अशा वेळेस काय करायचं, एक्केचाळीस किंवा एकशे आठ सत्यनारायणाचा संकल्प करायचा आणि सलग एक्केचाळीस दिवसाचा संकल्प जर केला तर रोज सत्यनारायणाची पूजा मांडायची, एक्केचाळीस दिवस ती सेवा करायची. बघा, संकल्प करते वेळेस जी आपली परेशानी आहे किंवा जी आपली जी आपल्याला ज्याच्यासाठी आपण करत आहोत संकल्प, ती संकल्प तिथे व्यक्त करायचा आणि त्या सेवेला सुरुवात करायची. आपण जशी पूजा मांडतो बघा, एकदम सा साधी सोपी पूजा असते. सत्यनारायणाचा फोटो तुम्हाला लागतो, बाळकृष्णाची मूर्ती आपल्या घरात देवघरात असतेच. त्याच्यानंतर तीन सुपाऱ्या लागतील तुम्हाला. त्याच्यानंतर सत्यनारायणाची पोथी लागेल म्हणजे ग्रंथ लागेल आणि वाटीभर शिरा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच लागणार नाही. तर आपल्याला हे साहित्य घेऊन पूजा मांडायची आहे. तुम्ही जर ग्रंथ आणला तर तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण पूजा दिलेली आहे, कशी मांडायची, काय सेवा करायची. तर ती पूजा आपण मांडली आणि सेवा केली तर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, ती पूजा फक्त उचलायची, पुसून घ्यायची स्वच्छ आणि डबल ती पूजा मांडून द्यायची. आणि ही असं तुम्हाला रोज करायचं आहे. वाटीभर शिरा जो करता तुम्ही तो घरातल्या व्यक्तींनाच तुम्ही खायला द्यायचा प्रसाद म्हणून, बाहेरच्या व्यक्तींना कोणालाही द्यायचा नाही आहे.
तर अशी सत्यनारायणाची पूजा तुम्हाला रोज करायची आहे. वेळ एकच ठरवायची, कधीही पूजा करायची नाही. तर सत्यनारायणाची पूजा आपण सहसा सायंकाळच्या म्हणजे प्रदोष काळामध्ये आपण करत असतो. प्रदोष काळ म्हणजे सायंकाळचे पाच ते सात या कालावधीमध्ये प्रदोष काळ मानला जातो आणि त्याच काळात आपण सत्यनारायणाची पूजा करायची असते. जर तुम्ही संकल्पयुक्त तुम्ही करता तर तुम्ही सायंकाळच्या वेळेसच तुम्ही ती सेवा करायची आणि तुम्ही जर पौर्णिमेला म्हणजे महिन्यातून एकदा करत आहात तर तू तीच वेळ ठरवायची. हां, तुम्हाला कुठे बाहेर वगैरे जायचं असेल आणि संध्याकाळी तुम्ही घरी नस, तुमचा वेळ समजा आपण बाहेर गेलो तर आपलं वेळ आपलं ठराविक नसते की आपण कधी उशीर पण आपल्याला होऊ शकतो. जर असं काही असेल तर तुम्ही सकाळी बाराच्या आत ती पूजा तुम्ही मांडून नंतर बाहेर जाऊ शकता. पण तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करत आहात तर तुम्हाला बाहेर पण कुठे जायला जमणार नाही. तुम्हाला घरीच तुम्हाला ही सेवा करायची आहे. कोणाच्या घरी पाहुणे होऊन जरी गेला तर तुम्हाला ती सेवा करायला जमणार नाही. काय करायचं आहे, काही अडीअडचण जर आली तर ती सेवा स्की स्किप करायची. नंतर पुन्हा बघा, चार दिवसाचा प्रॉब्लेम म्हणजे महिला असतील आणि मासिक धर्म जर आला असेल तर चार दिवस तुम्ही स्किप करू शकता. पण तुम्हाला सूतक पडलं, काही तुम्हाला दुसरी प्रॉब्लेम आला किंवा आपण म्हणतो सूतक पडलं की त्याच्यात आपले दहा बारा दिवस आपले निघून जातात. इतका जर गॅप जर पडला तर तुम्हाला पुन्हा सुरुवातीपासून तुम्हाला म्हणजे शून्यापासून तुम्हाला सुरुवात करावी लागेल. तर इतका गॅप कोणत्याच सेवेमध्ये जमत नाही आणि पडला कदाचित एखाद्या वेळेस तर तुम्हाला मग ती पहिल्यापासून सेवा सुरू करा करावी लागते. तर अशी सेवा तुम्ही करा. बघा, तुम्हाला एक्केचाळीस दिवसाच्या आत तुम्हाला तुमचे प्रश्न सुटलेले मिळतील. तुमचे प्रश्न म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्या घरामध्ये आपले जे अडीअडचणी आहेत कुठे ना कुठे त्याला आपण त्याला स्थिरता मिळते आणि आपले प्रश्न सुटायला लागतात. कुठे ना कुठे आपले जे लक्ष्मी घरात येण्याचे मार्ग मोकळे होतात, आपल्याला रास्ते आपल्याला दिसू लागतात. आपण जे कष्ट करतो तो घरात येणारा पैसा घरात कुठे ना कुठे टिकून टिकून राहतो. विनाकारण घरात होणारा पैसा खर्च होत नाही. लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. लक्ष्मी ही चंचल असते, त्याच्यामुळे आपण जर अशी सेवा जर केली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत असते, कारण ती भगवान विष्णूंची सर्वात प्रभावी सेवा आहे. म्हणजे जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे लक्ष्मी आपोआप येत असत येत असते. त्याच्यामुळे तुम्हाला ही सेवा करायची आहे. एक्केचाळीस दिवस मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. एक्केचाळीस दिवसाची मी स्वतः ही सेवा केलेली आहे, पण त्याला खूप दिवस झाले आता, त्याच्यानंतर मी काही केली नाही, एकदाच केलेली आहे, पण अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा ही सेवा करा, अनुभव घ्या. एक्केचाळीस दिवस सहज सहज निघून जातात. आणि आपल्याला काय होतं की ही सेवा आपण करत राहतो दर पौर्णिमेला, आता तर आपल्याला ते त्या सेवेचं म्हणजे काहीच वाटत नाही आपल्याला, इझिली आपण ती सेवा करून टाकतो. त्याच्यामुळं जे ग्रंथामध्ये जे पाच अध्याय दिले असतात, पूजा पूर्ण मांडायची, विधियुक्त पूजा मांडायची. असं नाही की घेतली ठेवली आणि मांडली केली, असं कधीच करायचं नाही. ग्रंथामध्ये जशी पूजा दिलेली आहे, आपण तीन सुपाऱ्या मांडतो, पहिली गणपतीची, दुसरी कुलदेवतेची, तिसरी वरुण देवतेची. तर ग्रंथामध्ये पहिली गणपतीची पूजा कशी करायची, वरुण देवतेची किंवा कुलदेवीची पूजा कशी करायची, विधियुक्त पूजा सेम तशी तुम्ही करायची आहे. जास्त वेळ जात नाही. सुरुवात नवीन असताल तर थोडा वेळ जाऊ शकतो, पण तुम्हाला जर सवय पडून गेली तर तुम्हाला म्हणजे आपल्याला ते पाठच मंत्र होऊन जातात. त्याच्यामुळे आपल्याला ग्रंथ हातात घेऊन बघून करायची पण गरज पडत नाही. जर तुम्ही एक्केचाळीस सलग एक्केचाळीस दिवस ही सेवा जर केली तर बघा तुम्हाला खूप खूप चांगले अनुभव येतील. लक्ष्मी घरात स्थिर राहील, विष्णू आणि भग भगवान विष्णूंची आणि लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावर होईल. न खूप खूप प्रभावी ही सेवा आहे आणि अनुभवयुक्त ही सेवा आहे. अनुभव ह्या सेवेनं येतो म्हणजे येतोच, त्याच्यामुळे तुम्ही नक्की करा. तर ही सेवा आपल्याला उद्या सायंकाळच्या वेळेस करायची आहे. तुम्हाला नवीन सत्यनारायण सेवा करायला सुरू करायची असेल तर उद्यापासून पण तुम्ही नक्की करू शकता. बघा एकादशी कशी, भागवत एकादशी किंवा मा आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी, अशा प्रत्येक एकादशीला वेगवेगळे नावं असतात. तसंच उद्याची बुद्ध पौर्णिमा आहे. पौर्णिमेला सुद्धा अनेक वेगवेगळे नावं, प्रत्येक पौर्णिमेचं वेगळं नाव असतं किंवा अमावस्याचं प्रत्येक वेगळं नाव असतं, पण त्याचे वेगळं नाव असतं, पण त्याचा जो आपण म्हणतो ना की प्रभाव असतो, त्याचा महत्त्व जे असतं ते वेगळं असतं. त्याच्यामुळं आपण प्रत्येक पौर्णिमेला आपण सत्यनारायणाची पूजा माता भगिनीने केलीच पाहिजे. उपवास पण आपण त्या दिवशी धरायचा असतो. तुम्हाला होत असेल तर तुम्ही त्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ पण तुम्ही वाचायचा. नाही झाला वाचणं तर सिद्धकुंचिका स्तोत्र वाचा. तु त्याच्यानंतर तुम्ही आपल्या जे नित्यसेवामध्ये असतं, आपली कोणतीही सेवा आपण करतो तर नित्यसेवा आपण सोडायची नाही, नित्यसेवा आपण करत राहायची. तुम्ही तर कोणती सेवा करता पण नित्यसेवा पण नक्की करत करायची. त्याच्यानंतर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम याची पण सेवा तुम्ही घेऊ शकता. व्यंकटेश स्तोत्र बघा, करायला खूप साऱ्या अशा लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आहेत, त्यातलीच ही सत्यनारायणची सेवा आहे, तर ही सुद्धा तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर तुमची नित्यसेवा पण तुम्हाला करायची आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा आहे. हळदीला उद्या आपल्या मेन दरवाजावर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, कारण लक्ष्मीलाही स्वच्छता प्रिय असते. घरात आळे, जाळे, जळमटं असे काहीच ठेवायचे नाही आहे. घर पौर्णिमेला, अमावस्याला आपलं घर सतत स्वच्छ करत राहायचं, कारण याने काय होतं की आपल्या घरातल्या बऱ्याचशा प्रॉब्लेम दूर होत असतात. बरेचसे नकारात्मकता किंवा निगेटिव्हिटी आपण जे सेवा करून आपले जे प्रश्न सुटत नाहीत ते आपले हे घरातले जे छोटे छोटे काम असतात त्यांनी आपले सुटत असतात. कारण कोणती वस्तू कशी असते किंवा तिचा प्रभाव आपल्या घरामध्ये काय पडतो आपल्याला माहिती नसतं. आपण इझिली ती बाहेरून मार्केटमधून घेऊन येत असतो, पण मग घरात आणल्यावर आपलं वातावरण घरातलं बिघडून जातं. त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये फाटकी तुटकी तुटकी भांडी असतील ठेवायची नाही, फाटकी कपडे असतील ते पण ठेवायचे नाही. घरात जी वस्तू तुम्ही यूज करतच नाही आहे अजिबात ती वस्तू तुम्ही घरामध्ये अजिबात ठेवायची नाही. घर एकदम आपलं स्वच्छ नीट नेटके ठेवायचं, तरच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील आणि लक्ष्मी चिरकाल तुमच्या घरामध्ये टिकून राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.